Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरमध्ये धक्कादायक घटना. दगडखाणीत साचलेल्या पाण्यात बुडून विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू, एकाला वाचविण्यात यश. घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा, हळहळ व्यक्त. नवापूर हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले एक शांत आणि सुंदर शहर म्हणून ओळखले जाते, पण या सुंदर शहरावर एक दुःखद सावट पसरले आहे. नवापूर शहरात नुकत्याच घडलेल्या एका दुःखद घटनेने संपूर्ण परिसर हादरला. रंगेश्वर पार्क येथील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा सोळा वर्षाचा मुलगा हर्ष नायका याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोकाकुल वातावरण आहे. हर्ष हा एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू विद्यार्थी होता. तो डी जे अग्रवाल शाळेत शिकत होता. त्याचा मित्र निरंजन साळुंखे देखील त्याच शाळेत शिकतो. हे दोघे मित्र नेहमी सोबत असायचे. हर्ष हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या कुटुंबांची स्वप्ने त्याच्यावर अवलंबून होती, पण एका क्षणातच नियतीने त्यांच्या स्वप्नांचा चुराडा केला. मित्रांनो, या घटनेमागचे मुख्य कारण म्हणजे शहराच्या बाहेरील बाजूस गौण खनिज उत्खननामुळे तयार झालेले मोठे खड्डे असून पावसाळ्यामुळे या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले जाते. हे खड्डे आता धोकादायक तलावाचे रूप धारण करत आहेत. असेच एका कृत्रिम तलावाच्या ठिकाणी हर्ष आणि निरंजन फिरायला गेले होते. दुर्दैवाने त्याच ठिकाणी ही भीषण घटना घडली. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. हे खड्डे कोणी खोदले? या धोकादायक खड्ड्यांवर कोणाचेही नियंत्रण नाही का? या तलावांच्या भोवती संरक्षण भिंत किंवा धोक्याची सूचना देणारे फलक का लावले नाहीत? प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचविण्यासाठी त्याचा मित्र निरंजन साळुंखे याने पाण्यात उडी मारली. आपल्या मित्राला वाचवण्याचा त्याचा प्रयत्न कौतुकास्पद होता, पण तोही बुडण्याच्या स्थितीत होता. त्याचवेळी जवळच असलेल्या मेंढपाळ कुटुंबातील धाडसी महिला सोनाबाई धनगर यांनी तात्काळ धाव घेतली आणि निरंजनचा जीव वाचवला. त्यांच्या धाडसामुळे एका मुलाचा जीव वाचला, पण हर्षला वाचवता आले नाही. याचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर आजही स्पष्टपणे दिसते. या घटनेनंतर गंभीर अवस्थेतील निरंजनला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता त्याची प्रकृती स्थिर असून उपचारासाठी त्याला सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. पण या घटनेचा मानसिक धक्का त्याला आणि त्याच्या कुटुंबाला बसलाय. मित्रांनो, आज हर्षच्या रूपाने आपण एका उमद्या आणि होतकरू विद्यार्थ्याला गमावले आहे. त्याच्या जाण्याने नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पण या दुःखद घटनेतून आपल्याला काहीतरी शिकायला हवे. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी केवळ त्यांचीच नाही, तर आपली सर्वांची आहे. अशा धोकादायक ठिकाणी आपल्या मुलांना जाऊ नये यासाठी आपण त्यांना समजावून सांगितले पाहिजे. तसेच प्रशासनाने या धोकादायक तलावांवर तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा अशा अनेक दुर्घटना घडू शकतात.